नमस्कार, मी श्वेता, महाराष्ट्र कॉलिंगमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. बऱ्याचदा आपण कोणत्याही ज्योतिषाकडे जायला घाबरतो, कारण आपल्याला भविष्य कळलं, समजा जर ते निगेटिव्ह असेल तर मग काय करायचं अशी भीती मनामध्ये असते. पण हेच भविष्य सोपं आणि ज्याच्याने सुलभ समाधान मिळू शकतं अशा पद्धतीनेही असू शकतं. नेमकं मी काय म्हणते हे थोडंसं तुम्हाला समजायला गोंधळ झाला असेल, पण काळजी करू नका, हा पूर्ण कार्यक्रम पहा, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. कारण आपला आजचा विषयच आहे सोपं भविष्य सुलभ समाधान, आणि या विषयावर आज आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत सुप्रसिद्ध राज्य ज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी. सगळ्यात आधी आपण त्यांना स्वागत करूया स्टुडिओमध्ये. नमस्कार, खूप खूप स्वागत आहे.
साईराम आदेश.
आपण चर्चेला सुरुवात करणार आहोतच, पण त्याआधी गुरुजींची ओळख मी आपल्याला करून देऊ इच्छिते. श्री माधव गुरुजी यांनी शुक्राचार्य astrology सेंटर दिल्ली मार्फत ज्योतिषशास्त्रांचा विविध शाखांचा तब्बल सोळा वर्षांचा अभ्यासक्रम पूर्ण करून राज्य ज्योतिष यांत्रिक ही पदवी संपादित केली आहे. एक गोष्ट आवर्जून नमूद करण्यासारखी आहे ती म्हणजे हा प्रदीर्घ अभ्यासक्रम पूर्ण केलेले महाराष्ट्रात फक्त सात जण आहेत आणि श्री माधव गुरुजी हे त्यापैकीच एक आहेत. श्री माधव गुरुजी हे रायगड जिल्ह्यातील असून त्यांच्या घराण्याला ज्योतिष विद्याशास्त्रांची सात पिढ्यांची परंपरा आहे आणि श्री माधव गुरुजी हे सातवे वंशज असून ते हे कार्य आणि घराण्याची ज्योतिषशास्त्राची परंपरा खूप छान पद्धतीनं पुढे चालवत आहेत. तसंच श्री माधव गुरुजी हे कायद्याचे पदवीधर देखील आहेत. प्रतिभा astrology रिसर्च सेंटर हे पनवेल आणि दादर इथं असून श्री माधव गुरुजी या दोन्ही सेंटरमध्ये आपली सेवा पुरवत असतात. तसंच श्री माधव गुरुजी यांना तुम्ही पनवेल या सेंटरवरती सोमवार ते शुक्रवार या दिवशी आणि प्रत्येक शनिवार आणि रविवारी शिवाजी पार्क दादर इथं त्यांना भेटू शकता. याशिवाय पुण्यामध्ये सुद्धा श्री माधव गुरुजी यांची व्हिजिट असते, त्यासाठी सुद्धा तुम्ही खाली जो नंबर दिलेला आहे त्यावर कॉन्टॅक्ट करून अपॉइंटमेंट बुक करू शकता. गिरनार यात्रा, दत्तपीठ, नर्मदा परिक्रमा, चारधाम यात्रा अशा धार्मिक यात्रा श्री माधव गुरुजी हे नियोजित करत असतात, तर आपण सुद्धा याचा लाभ घेऊ शकता. स्वतः श्री माधव गुरुजी यांच्यासोबत आध्यात्मिक साधनेसहित तुम्ही धार्मिक यात्रेचा लाभ घेऊ शकता. यासाठी सुद्धा खाली जो क्रमांक दिलाय त्यावर संपर्क साधा. गुरुजींचं आणखीन एक वैशिष्ट्य आहे म्हणजे गुरुजींची राधेय फाउंडेशन नावाची बहुउद्देशीय ट्रस्ट आहे. तसंच गुरुजींचं शिक्षण क्षेत्रातही मोठं योगदान आहे. बाबा इंटरनॅशनल नावाची सीबीएसई स्कूल कर्जत इथं आहे आणि ते त्याचे प्रेसिडेंट सुद्धा आहेत. तर चला मग चर्चेला सुरुवात करूयात. गुरुजी, जसं आपला आजचा विषय आहे की सोपं भविष्य सुलभ समाधान. मी सुरुवातीलाच सुरुवातीलाच म्हणाले की अनेकदा अनेक जण आपलं भविष्य जाणून घ्यायला घाबरतात, कारण ते निगेटिव्ह असेल तर ही मनात त्यांच्या भीती असते. तर ही मुळात भीती बाळगणं आणि भविष्य नच पाहणं हे किती योग्य अयोग्य आहे?
सर्वात पहिली गोष्ट म्हणजे मॅडम, प्रत्येक माणसाला आहे ना स्वतःच्या भविष्याच्या बाबतीमध्ये ते निगेटिव्हच असेल अशी गॅरंटी असते. प्रत्येकाला असं वाटत असतं की आपण खूप निगेटिव्ह आहे आणि आपल्या बाबतीमध्ये प्रचंड सगळ्या गोष्टी निगेटिव्ह घडत असतात आणि तेच त्यांनी स्वतःच्या एकदा मनामध्ये बिंबवलेलं असतं की आपलं भविष्य खूप खडतर आहे, आपलं भविष्य खूप निगेटिव्ह आहे आणि त्या भीतीने कितीतरी लोक भविष्य बघायचं टाळतात. म्हणजे तर या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण त्यांना पहिलं हे जागृत करूया की तुमचं भविष्य निगेटिव्ह आहे असं तुमचं म्हणणं आहे, प्रॅक्टिकल भविष्य काय आहे ते एकदा तुम्ही जाणून घेतलं पाहिजे.
दुसरी गोष्ट म्हणजे असं आहे की भविष्य कधी कधी खूप सोपं असतं, लोकं ते प्रचंड अवघड करून ठेवतात. कधी कधी असं असतं की तुमच्या आयुष्यामध्ये खरंच समस्या नसतात, त्या समस्या तुम्ही स्वतःहून म्हणजे आमंत्रित केलेल्या असता आणि त्या समस्यांचा तुम्ही भाग झालेले असता आणि मग उगाचच तुम्ही स्वतःबद्दल ओपिनियन केलेलं असतं की माझं भविष्य खूप निगेटिव्ह आहे, माझ्या आयुष्यामध्ये खूप अडीअडचणी आहेत, माझ्या आयुष्यामध्ये सक्सेसच नाही आहे, मी खूप अनसक्सेस प्रत्येक गोष्टीमध्ये घेतोय. ह्या सगळ्या आपल्या धारणा आहेत. कुठलीही धारणा असताना आपण astrologyमध्ये यायला पाहिजे. मग ते निगेटिव्ह असो, नाही तर कुठली साशंकित असो, नाही तर स्वतःबद्दलची पूर्ण ओळख करून घेण्याकरता तरी तुम्ही astrologyमध्ये यायला पाहिजे. आता astrologyमध्ये तुम्ही आल्याच्या नंतर astrologyमध्ये काय असतं, तर astrology फक्त भविष्य बघत नाही, तर भविष्याबरोबर आणखीन दोन भाग आहेत. पहिला सर्वात महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे प्रारब्ध, की तुमचं प्रारब्ध पण आहे. तर भविष्य बघत असताना कुठेतरी साईड मिररमध्ये तुमचं प्रारब्ध पण बघितलं जातं आणि त्याचबरोबर तुमचं नशीब, म्हणजे ज्या रस्त्यावर तुम्ही चाललाय तो रस्ता कसा आहे, म्हणजे तुमचं नशीब कसं आहे हे पण बघितलं जातं. आणि मग एक भविष्य हे फक्त भविष्य नाही आहे, तर त्याच्याबरोबर तुमचं प्रारब्ध पण आहे, त्याच्याबरोबर तुमचं नशीब पण आहे. या तिन्ही अँगलनी astrologer पूर्णपणे विचार करतो आणि विचार करून मग त्याच्यावरती तुम्हाला मार्गदर्शन केलेलं असतं. त्यामुळे तुमची जशी अशी धारणा असेल की माझं भविष्य पूर्णपणे निगेटिव्ह आहे, तरी तुम्ही भविष्यशास्त्रामध्ये येऊन, astrologyमध्ये येऊन तुमचं भविष्य जाणून घ्यायला पाहिजे. ते जाणून घेतल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की अरे आपण खरंच इतके दिवस खूप साऱ्या चुका करत होतो आणि खरं आयुष्य काय म्हणजे म्हणजे जर तुम्हाला तुमच्या चुका जाणून घ्यायच्या असतील, किंबहुना तुम्हाला माहिती आहे तुम्हाला चुका होत आहेत तुमच्या हातून, त्या चुका तुम्हाला दुरुस्त करायच्या असतील, तर या दोन्ही कारणाकरता तुम्हाला astrologyमध्ये यायला पाहिजे. आता एक सिम्पलचं उदाहरण आपण बघूया की एक मुलगा होता की जो म्हणजे की त्याच्या आई प्रेग्नंट ज्यावेळेला राहिली आणि सहा महिन्याचा तो झाला, आता सातव्या महिन्यामध्ये पदार्पण केलं, ओटी भरण्याचा वगैरे कार्यक्रम झाला आणि त्या मुलाचे वडील वारले. आता ही खूप दुःखद घटना आहे की आता तो मुलगा जन्माला येणार त्यावेळेला त्याचे वडील पण नसतील. तर मग पहिल्यापासून तुम्ही म्हणाल की नाही खूप निगेटिव्ह आहे, बघा ना त्या मुलाला वडिलांचं सुख पण नाही आहे आणि तो मुलगा जन्माला आला त्या डिलिव्हरीमध्ये त्याची आई पण एक्सपायर झाली, म्हणजे आता तो पूर्णपणे ओर-, पोरका झाला. आता तो पोरका झाल्यानंतर तुम्ही म्हणाल अरे तो मुलगा किती दुर्भाग्य, बघा त्याला आईचं पण सुख नाही, वडिलांचं पण सुख नाही. पण त्या म्हणजे की मुलाचा जो काका होता, म्हणजे त्याच्या वडिलांचा जो भाऊ होता, त्याचे एक मित्र होते, ते करोडपती होते, त्यांना संतती नव्हती. तर त्यांनी सांगितलं की हा मुलगा जो आहे तो मुलगा पाहिजे तर मी दत्तक घ्यायला तयार आहे. पुढे त्याची आई एक्सपायर झाल्याच्या नंतर त्यांनी लिटरली दहा दिवसाच्या आतमध्ये तो मुलगा दत्तक घेतला. पुढे लहानाचा मोठा तो त्यांच्या घरी झाला, ते करोडपती आहेत. आणि इकडे तुम्ही परिस्थिती बघाल तर दोन वेळची खायची मारामार होती. म्हणजे आता त्या मुलाचं नशीब बघाल तर त्या मुलाचं प्रारब्ध असं आहे की त्याच्याबरोबर त्याचे आई वडील नाही आहे, पण त्या मुलाचं नशीब असं आहे की आयुष्यामध्ये बाकी सगळी सुखं त्या मुलाच्या भरपूर आहेत. आता या गोष्टीचा विचार केला तर बघा ही निगेटिव्ह भूमिका आहे, पण astrologyमध्ये मी तुम्हाला पॉझिटिव्ह सांगतोय की बघा त्याच्यामध्ये तो जिथे दत्तक गेलाय तिथे पुढचं लाईफ त्याचं किती सुंदर असेल, त्याच्या आयुष्यामधली सगळी स्वप्न साकारली जातील, त्याला त्याच्या पद्धतीने शिक्षण घेता येईल, त्याचं बालपण खूप मजेमध्ये जाईल. म्हणजे या सगळ्या गोष्टी या पूर्णपणे त्याच्या भविष्याला लागून आहेत. दुसरी गोष्ट अशी असते ना की आपण एखाद्या गोष्टीमध्ये उगाचच अडकून बसतो आणि मग ते अडकून बसल्यामुळे आपण आपलं भविष्य निगेटिव्ह समजतो. आता असं आलं की जसं रेग्युलर विवाह वगैरे होतात, तर विवाह व्हायच्या अगोदरपासून आमचा एक क्लायंट होता, त्यांनी मग विवाह जमवताना वगैरे पत्रिका दाखवली आणि मग विवाह केला. विवाह करून झाल्याच्या नंतर ते दोघं जण आले, पाया वगैरे पडायला लागले आणि म्हणले की गुरुजी आता आहे ना म्हाडाचे फॉर्म निघालेत आणि तुम्ही आता सांगा ना आमच्या दोघांपैकी कुणाच्या नावाने फॉर्म भरू, कारण तीही जॉब करते गेली दहा वर्ष आणि मीही जॉब करतोय.
तर मग दोघांपैकी कुणाच्या नावाने फॉर्म भरला तर घर लाभ लाभू शकेल. तर मी त्याप्रमाणे बघितलं आणि सांगितलं की तुम्ही दोघांनी फॉर्म भरा, तुमच्या दोघांच्याही नावावरती पूर्णपणे गुरुबळ आहे, तुम्हाला शंभर टक्के घर लागेल. आणि मग त्या दोघांनी फॉर्म भरला. फॉर्म भरल्यानंतर चकित अस करणारी गोष्ट अशी की त्या दोघांचा इथे लॉटरीमध्ये नंबर लागला. म्हणजे तिचासुद्धा नंबर लागला आणि याचासुद्धा नंबर लागला. मग तो नंबर लागला वगैरे सगळ्यांना पेढे विडे वाटून झाले की आता आम्हाला घर मिळणार, घर लागलं म्हणून आम्हाला म्हाडा कॉलनी म्हाडामध्ये या लॉटरीमध्ये. आणि मग त्या मुलीचे वडील मला भेटायला आले. तो म्हणला, अहो माझी अख्खी हयात जी आहे ती अख्खी हयात भाड्याच्या घरामध्ये गेली, मला घर नाही लागलं, आता मला माझी पत्रिका बघून तुम्ही सांगा की मला घर कसं लागेल. त्याला म्हटलं, काका तुमच्या नशिबात घरच नाही आहे, पण याच्या अगोदर तुम्ही जर माझ्याकडे आला असतात तर तुमच्या मुलीच्या नावाने तुम्ही फॉर्म भरला असतात तरी तुम्हाला घर मिळालं असतं. म्हणजे भविष्यामध्ये आल्यानंतर फायदा काय की एखादी गोष्ट तुमच्या नशिबामध्ये नाही आहे, पण मग ती कशी प्राप्त करायची ना त्याबाबतच्या छोट्या छोट्या खेळी astrology आहेत, त्याबाबतचे उपायसुद्धा astrology आहेत, त्याच्यावर यथार्थ मार्गदर्शनसुद्धा astrology आहे. आणि पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगतो की नुसतं भविष्य बघायला तुम्ही येत नाही आहात, त्याच्याबरोबर तुम्हाला प्रारब्ध पण सांगितलं जाते, त्याच्याबरोबर तुम्हाला नशीब पण सांगितलं जाते. एक वेळ असं धरू की तुमच्या म्हणण्याप्रमाणे तुमचं भविष्य निगेटिव्ह असेल, पण कुठेतरी प्रारब्ध पॉझिटिव्ह असेल ना, दोन्ही तुमचं निगेटिव्ह असेल की प्रारब्ध पण निगेटिव्ह आहे आणि भविष्य पण निगेटिव्ह आहे, पण नशीब कदाचित तुमचं चांगलं असेल. या तिन्हीमध्ये माझा एक्सपिरियन्स मी तुम्हाला सांगतो की एक गोष्ट हंड्रेड पर्सेंट पॉझिटिव्ह असते, कधी कधी तिन्ही गोष्टी पॉझिटिव्ह असतात, आपलं मिसअंडरस्टँडिंग असतं की आपण निगेटिव्ह आहोत. तर निगेटिव्ह भविष्य जरी वाटत असलं तरी तुम्ही astrology या, ते निगेटिव्ह जरी असलं तरी त्याच्यावरती अनेक उत्तम उपाय आहेत की जे उपाय किंवा अनेक उत्तम मार्गदर्शन आहेत किंवा अशा खेळी आहेत. जसं मी तुम्हाला सांगितलं की त्या वडिलांनी मुलीच्या नावाने फॉर्म भरला असता तर कदाचित या अगोदर त्यांना घर भेटलं सुद्धा असतं. तर त्या प्रकारे उपायसुद्धा astrology तुम्हाला सांगते. त्यामुळे निगेटिव्ह माइंडमध्ये ठेवून की आपण निगेटिव्हच होत असं असताना जर भविष्य बघायला न येणं हा सर्वात मोठा मूर्खपणा आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये भविष्य जाणून घ्यायला पाहिजे, आपल्यामधल्या चुका जाणून घ्यायला पाहिजेत आणि त्याचं दुरुस्त करायला पाहिजेत, तर नक्की आपलं भविष्य उज्ज्वल असेल.
म्हणजे निगेटिव्हिटी कुठलीही असू दे, त्याला सकारात्मकतेमध्ये बदलण्याचं काम खरं तर हे ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून होऊ शकतं. गुरुजी, बऱ्याचदा असं होतं की आपल्या आयुष्यात अनेक घटना या घडत असतात, पण त्याचा अर्थ अनेकदा तर समजतच नाही. तर भविष्यशास्त्राच्या मदतीने हे समजण्यासाठी कशी मदत होऊ शकते?
पण माणसाच्या आयुष्यामध्ये ना अनेक घटना या घटित अघटित असतात. म्हणजे की काही घटना आहेत त्याच्या आयुष्यामध्ये घडतात, ज्या घडलेल्या घटनांचा आणि त्याच्या जीवनाचा काही संबंध नसतो आणि अचानकपणे असं होतं की ट्रॅक चेंज केला जातो. म्हणजे की आज तो कुठल्या तरी वेगळ्या दुनियेमध्ये आहे आणि एखादी अशी घटना घडली की त्याच्यामुळे तो वेगळ्या दुनियेमध्ये गेला. मग असं ज्यावेळेला होतं त्याच्या वेळेला माणसाला त्याच्यामधलं कारण आहे ना हे जाणून घ्यायचं असतं की असं का घडलं माझ्या आयुष्यामध्ये. आणि ज्यावेळेला एखाद्या गोष्टीची क्युरिओसिटी निर्माण होते ना, ती क्युरिओसिटी तुम्हाला कधी शांत बसून देत नाही. आणि astrology हा क्युरिओसिटीचाच विषय आहे. तुमच्या आयुष्यामध्ये असे कितीतरी प्रश्न आहेत किंवा कितीतरी घटना अशा आहेत ज्या घटनांना तुम्ही जबाबदार नाही, परंतु त्या तुमच्या आयुष्यामध्ये घडल्यात आणि तुम्हाला असं नेहमी प्रश्न पडतो की माझ्या आयुष्यामध्ये असं का घडलं, माझ्या आयुष्यामध्ये असं वळण का लागलं, माझ्या आयुष्यामध्ये ही व्यक्ती का आली किंवा ह्या व्यक्ती माझ्याशी अशी का वागली, आणि या कुठल्याही गोष्टीचं उत्तर तुम्हाला मिळत नसतं. म्हणजे तर हे उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सर्वप्रथम तुम्ही astrology यायला पाहिजे.
आता astrology आल्यानंतर कसं आहे की भविष्यशास्त्र हे बघत असताना त्याच्यामध्ये विविध प्रकार आहेत. म्हणजे तुम्ही बघाल की हस्तरेषावरनं भविष्य बघितलं जातं, जन्मपत्रिकेवरनं भविष्य बघितलं जातं, प्रश्नकुंडलीवरनं भविष्य बघितलं जातं. याच्या व्यतिरिक्त बी अजून म्हणजे की मस्तकरेषा आहे, मस्तकरेषेवरनं भविष्य बघितलं जातं. याप्रमाणे अनेक अनेक प्रकार आहेत. कोणी म्हणतं की हस्तरेषेवरनं पण भविष्य जसं बघतं तसं आपल्या हँडरायटिंगवरनं पण भविष्य बघितलं जातं. आणि मग या सगळे पर्याय याच्यामध्ये उपलब्ध असताना महत्त्वाचा फॅक्टर असा आहे की याच्यामध्ये भविष्य कसं बघितलं जातं, म्हणजे की ह्याच्यावरनं त्या गोष्टीचं उत्तर कसं दिलं जातं. तर astrology आहे की प्रत्येक गोष्ट जी आहे घटित अघटित घटना ही तुम्हाला असं वाटतं की तुमच्या आयुष्यातच फक्त घडली, प्रत्येकाला असं वाटतं अरे ही घटना फक्त माझ्याच आयुष्यात घडली, परंतु तसं नाही आहे. म्हणजे जगामध्ये बावन्नच भविष्य आहेत, त्रेपन्नावं कुठलं भविष्यच नाही आहे. तर बावन्न भविष्य असल्यामुळे तुमच्या नशिबाची, तुमच्या प्रारब्धाची, तुमच्या भविष्याशी असे अनेक लोक आहेत की त्यांच्या आयुष्यामध्ये वारंवार त्याच घटना घडतात. काहींच्या आयुष्यामध्ये घडून गेल्यात, काहींच्या आयुष्यामध्ये फ्युचरमध्ये घडणार आहेत आणि जे तुमच्याबरोबर समवयस्क आहेत त्यांच्या आयुष्यामध्ये आत्ता ते घडत आहेत. म्हणजे तुम्हाला असं वाटतं की ही समस्या फक्त तुमच्या वाट्याला आहे, परंतु ही समस्या याच्या अगोदर कुणाच्या तरी वाट्याला येऊन गेलेली असते, पुढे कुणाच्या तरी वाट्याला येणार आहे. मग त्या माणसाने केलेलं स्ट्रगल, त्या माणसाच्या आयुष्यामध्ये आलेल्या परेशानी, त्या माणसाच्या आयुष्यामध्ये त्यांनी त्याच्याबरोबर केलेला संघर्ष आणि त्या संघर्षातून त्यांनी काढलेली वाट, त्याला मिळालेलं यश, हे सगळं कुठेतरी त्यांनी astrologer शेअर केलेलं असतं. किंबहुना पहिल्यांदा तो माणूस ज्यावेळेला येतो त्यावेळेला astrology त्याला मार्गदर्शन करून सांगतं की हे घटित तुझ्या आयुष्यामध्ये चालू आहे, हे ज्या पाठीमागचं हे कारण आहे का, तर ही सगळी हिस्ट्री आहे आणि ही हिस्ट्री आहे ही कुठेतरी रेकॉर्डेड आहे. त्यामुळे तुम्हाला असं वाटतं की ही समस्या फक्त तुमच्या आयुष्यामध्ये, परंतु असं नाही आहे. ही समस्या तुमच्या अगोदर कितीतरी लोकांच्या आयुष्यामध्ये येऊन गेलेली आहे, का तर ते लोक तुमच्याच भविष्यामध्ये आहेत. आणि मग त्या लोकांना दिलेलं मार्गक्रमण किंवा त्या लोकांना दिलेलं मार्गदर्शन, त्या लोकांचा त्या गोष्टीवरती झालेला परिणाम किंवा ते सोल्युशन घेऊन झाल्यानंतर त्यांच्या आयुष्यामधला चेंज, हा संपूर्ण चेंज त्या astrology त्या astrologer नोटिंग असतो, तो त्याचा एक्सपिरियन्स असतो, तो त्याचा अनुभव असतो. म्हणून मग त्या ठिकाणी गेल्यानंतर कधी कधी लोक आल्यावर विचारतात की गुरुजी तुम्ही खूप यंग आहात, म्हणजे तुम्हाला किती वर्षाचा अनुभव आहे? त्यावेळेला आम्ही सांगतो की अरे आमचे साडेतीनशे वर्ष परंपरा आहे आणि मला आता गादीवरती येऊन चौदा वर्ष झाली, म्हणजे तुमच्याबरोबर जे काही मी शेअर करेन ते तीनशे चौसष्ट वर्षाचा अनुभव शेअर करणार आहे. तर हा जो अनुभव आहे हा अनुभव बरंच काही सांगून जातो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की भविष्यशास्त्रामध्ये एक प्रश्नकुंडली म्हणून जो विषय येतो त्या प्रश्नकुंडलीच्या माध्यमातून आपण हे सगळं बघू शकतो. किंबहुना म्हणजे की ज्यावेळेला तुम्ही येता त्यावेळेला भविष्यशास्त्रामध्ये तुमची कर्म म्हणजे की पूर्णपणे मस्तकरेषा बघितल्यानंतर त्या मस्तकरेषेचं काय कर्मफळ आहे ते कर्मफळ जरी तुम्हाला वाचून दाखवलं तरी त्याच्यामध्ये पूर्णपणे तुम्हाला तुमच्या भविष्याची जाणीव होते, तुमच्या आयुष्यामध्ये घडणाऱ्या घटित अघटित घटनांची जाणीव होते, किंबहुना तुमच्या मनामध्ये जी क्युरिओसिटी आहे ती क्युरिओसिटी पूर्णपणे क्लिअर होते. याच्या व्यतिरिक्त प्रतिभा astrology तुम्ही आलात तर आमची वंशपरंपरागत सूक्ष्मसिद्धी आमच्याकडे आहे, ज्या सूक्ष्मसिद्धीच्या माध्यमातून तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला समाधानकारक मिळू शकतं, किंबहुना त्याच्यावरती उपायसुद्धा तुम्हाला मिळू शकतात, जे उपाय केल्यानंतर अगदी पूर्ण आनंदी आनंद आणि मनशांती तुमच्या पदरामध्ये पडेल.
नक्कीच खूप छान पद्धतीने तुम्ही मार्गदर्शन करता. तर आणखीन सुद्धा या भविष्यशास्त्राविषयी जाणून घ्यायचं, पण वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा महाराष्ट्र कॉलिंग.
ब्रेक नंतर पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. सोपं भविष्य सुलभ समाधान याविषयी आज आपण चर्चा करतोय. खरं तुम्ही खूप छान पद्धतीने मार्गदर्शन करताय. भविष्य न बघता समजा जर आपण राहिलो तर त्याचे काही विपरीत परिणाम आयुष्यावर होऊ शकतात का?
खूप चांगला प्रश्न विचारला मॅडम तुम्ही, कारण आतापर्यंत भविष्य बघितल्यानंतर त्यांच्या आयुष्यामध्ये काय काय चेंजेस झाले ते आपण प्रत्येक ठिकाणी ऐकतो किंवा कार्यक्रमामध्ये ते सांगितले जातात किंवा गेल्यानंतर आपल्याला कळतं. परंतु जे लोक बघतच नाही आहेत त्यांच्या आयुष्यामध्ये त्याच्यावरती काय परिणाम होतो किंवा त्यांच्या लाईफमध्ये काय परिणाम होतो तोही जाणून घेणं खूप गरजेचं आहे. आता त्याच्यामध्ये बघाल तर सर्वात पहिले आपण एक दोन म्हणजे की प्रश्न बघू की ज्याच्यामध्ये पहिला प्रश्न आहे की एखाद्या माणसाला दिल्लीपर्यंत प्रवास करायचा आहे, मुंबई ते दिल्ली, आणि तो माणूस तो प्रवास पूर्णपणे प्लॅनिंगनी करतो की किती वाजता निघायचं, किती वाजता कुठली गाडी पकडायची, कसं जायचं, त्याच्याकरता काय लागेल, आणि मग ते सगळं लागणारं साहित्य बरोबर घेतो. आणि दुसरा माणूस असाच उठतो आणि मला मुंबईलाहून दिल्लीला जा दिल्लीहून मुंबईला जायचं आहे म्हणून तिकडनं इकडे निघतो. आता या दोन्ही प्रवासामध्ये कुणाचा प्रवास सुखकर होईल? की जो माणूस मुंबईहून दिल्लीला संपूर्ण प्लॅनिंग करून निघाला आहे त्याचा सुखकर होईल का? आता त्यांनी सगळ्या प्लॅनिंगमध्ये लागणाऱ्या गोष्टी बरोबर घेतलेल्या आहेत. आणि जो माणूस विदाऊट प्लॅनिंग निघाला आहे की त्याच्याबरोबर काहीच नाही म्हणजे तर त्याला प्रवासामध्ये पूर्णपणे दिक्कत होईल, त्याला प्रवासामध्ये पूर्णपणे त्रास होईल. तर तसंच भविष्यशास्त्राचं आहे. आणि याच्यामध्ये मॅडम दोन मूलभूत फरक आहेत. म्हणजे की हा प्रश्न इतका गहन आहे ना की या प्रश्नामध्ये बघा प्रत्येकजण म्हणतो की माझ्या आयुष्यामध्ये खूप समस्या आहेत. म्हणजे तर आयुष्य आणि जीवन असे दोन प्रकार आहेत. म्हणजे आता ऐकायला हे दोन्ही समानार्थी शब्द वाटतात की अरे माझ्या आयुष्यात खूप बिकट सम समस्या आहे, कोण म्हणतं माझ्या जीवनामध्ये खूप बिकट समस्या आहे. आता आयुष्य आणि जीवन याच्यामध्ये फरक काय आहे? तर जन्मल्यापासून मृत्यूपर्यंतचा जो वेळ आहे तो वेळ म्हणजे आयुष्य, बरोबर आहे. आणि तो मृत्यू आल्यानंतर संपला म्हणजे त्याचं आयुष्य संपलं. आपण म्हणतो नाही रे त्याचं आयुष्यच तेवढं होतं, त्याचं आयुष्य तिथे संपलं. म्हणजे जन्माला आला तिथपासून जिथपर्यंत मृत्यू पावला हा जो कालावधी आहे तो कालावधी म्हणजे आयुष्य ठरतं आणि ते फक्त आयुष्यच असतं. ह्याच्या व्यतिरिक्त जीवन आहे, जीवन आहे ती आत्मयात्रा आहे आणि आयुष्य हे शरीराची यात्रा आहे. आता जीवनाची आत्मयात्रामध्ये तुम्ही बघाल तर तो माणूस कधीच मरत नाही आणि तो माणूस कधीच संपत नाही, कारण फक्त शरीर टाकलं जातं आणि दुसरं शरीर धारण केलं जातं. तर याप्रमाणे म्हणजे की जसं भविष्यशास्त्र हे बघणं आणि न बघणं याच्यामधला जर फरक आपण जाणून घ्यायचा झाला तर ता उम्र गालिब यही गलती करता रहा के धूल चेहरे पे थी और आईना साफ करता रहा. म्हणजे की आयुष्यभर गालिबने हेच चूक केली की तो फक्त आरसा साफ करत राहिला आणि धूळ त्याच्या चेहऱ्यावरती होती. आणि तसंच आपल्या जीवनामध्ये पण चालू असतं. आपण त्याच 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 गोष्टीमध्ये पूर्णपणे म्हणजे की चुका करत राहतो. आपल्याला असं वाटतं की आपलं आयुष्यच पूर्णपणे खराब चालू आहे. आपल्याला असं वाटतं की नाही रे माझं पूर्णपणे कर्मदरिद्रीच आहे मी, मला कुठल्याही कर्मामध्ये यश मिळत नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये असंच होत राहतं. आणि मग न जाणल्यामुळे हेच जर आपण जाणलं असतं की अरे आपलं आयुष्य असं आहे, हे आपलं डेस्टिनेशन आहे, आपल्या आयुष्यामध्ये इतक्या सुंदर घटनासुद्धा आहेत आपल्या आयुष्यामध्ये, इतकं चांगलं जीवनसुद्धा आहे आपल्या आयुष्यामध्ये, हे सुद्धा होऊ शकतं. आपण त्या सगळ्या गोष्टी करू शकलो असतो म्हणजे, परंतु आपण त्या गोष्टी कधी बघायलाच गेलो नाही, आपण त्या गोष्टी कधी जाणूनच घेतल्या नाही, त्याच्यामुळे आपल्याला कळलंच नाही. कितीतरी वेळेला असं होतं की माणूस अख्खा लाईफ त्याचा रिटायर करतो, त्या ठिकाणी अक्षरशः रिटायरमेंट लाईफपर्यंत म्हणजे अठ्ठावन्न वर्षापर्यंत त्याच्या वीस हजारच्या वरती पगार जात नाही आणि मग रिटायर झाल्याच्यानंतर त्याच्यापुढे मोठी समस्या निर्माण होते की आता मी काय करायचं म्हणजे. आणि मग काहीतरी हे करताना तो एखादी कांदा बटाट्याची गाडी लावतो किंवा एखादी चहाची टपरी लावतो आणि ती टपरी लावल्यानंतर असं होतं की अरे वर्षभरामध्ये त्यांनी एवढे वर्ष सर्व्हिस करून जे कमवलं नाही तेवढं त्याला एका वर्षामध्ये मिळून जातं. मग त्याच्या मनामध्ये प्रश्न येतो, अरे मी जर अगोदर आयुष्यामध्ये केलं असतं तर माझ्या आयुष्यामध्ये किती बदल झाला असता. अशा कितीतरी घटना आयुष्यामध्ये अशा आहेत, अशा कितीतरी घटना आयुष्यामध्ये घडत आहेत की ज्या घडत असताना तुम्ही त्याला स्वतःला जबाबदार धरताय की हे माझ्यामुळे घडतंय, हे माझ्या कर्मामुळे घडतंय. परंतु कुठेतरी जाऊन तुम्ही जर astrology हे बघितलं की अरे हे माझ्या आयुष्यामध्ये का घडतंय, कशाकरता घडतंय, तर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे मनशांती भेटेल. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला डेस्टिनेशन भेटेल की खरोखरी हे तुम्हाला भोगायचं आहे, काय उगाचच तुम्ही विनाकारण भोगताय म्हणजे. तर या दोन्ही गोष्टीची जाणीव झाल्याच्या नंतर मूलभूत फरक आहे की इतके दिवस तुम्ही आयुष्य जगताय जे कधीतरी संपणार आहे, पण astrology आल्यानंतर तुम्ही ज्यावेळेला जाणून घ्याल आणि जाणून घेतल्यानंतर तुम्ही ज्यावेळेला जगाल त्यावेळेला तुम्ही जीवन जगाल. तुमच्या कुठल्याही गोष्टीचा एंड नसेल, तुमच्या आनंदाचा पण एंड नसेल, तुमच्या शांतीचा पण एंड नसेल. प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्ही आनंदी राहाल, प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्ही शांत राहाल आणि अशी कुठलीही गोष्ट नसेल जी तुम्हाला प्राप्त झाली नाही. प्रत्येक गोष्ट तुम्हाला प्राप्त करून घेता येईल. आता याच्या व्यतिरिक्त तुम्ही जर ते जाणूनच घेतलं नाही तर तुमच्या आयुष्यामध्ये काय असेल तर तो प्रवास असेल की ज्या प्रवासाचं काही डेस्टिनेशन नाही आहे, त्या प्रवासामध्ये कुठली प्राप्ती नाही आहे, त्या प्रवासामध्ये कुठली ॲम्बिशन नाही आहे आणि काय घडतं आहे हे तुम्हाला काही माहितीच नाही आहे. म्हणजे की तुम्ही फक्त चालत राहिलेत, तुम्हाला माहितीच नाही की उद्या माझ्या लाईफमध्ये काय घडतं आहे. आज हीच गोष्ट तुम्हाला माहिती असेल की उद्या तुमचा ॲक्सिडेंट होणार आहे, तुमच्या पायाला लागणार आहे, तुम्ही जास्तीत जास्त काळजी घेऊ शकाल. जर काळजी घेतली तर तुम्हाला कमीत कमी लागेल, कमीत कमी लागेल म्हणजे तेवढे दिवस तुमचे वेस्टेज जातील. आता काही महिन्यापूर्वी तुम्हाला जर माहिती पडलं की तुमच्या पायाचा ॲक्सिडेंट होणार आहे, तुम्हाला खूप काही लागणार आहे, तर तुम्ही त्या ठिकाणी स्वतःचा इन्शुरन्स काढू शकता. इन्शुरन्स काढून घेतला तर त्यावेळेला तुम्हाला कदाचित तसा प्रसंग भविष्य आहे म्हणून तुमच्या लाईफमध्ये घडेल. तुम्ही प्रिकॉशन घेतल्यानंतर सुद्धा त्रास होईल, पण तो त्रास खूप लिमिटेड असेल. किंबहुना तुम्ही त्याचं पहिले प्लॅनिंग ठेव करून ठेवल्यामुळे तुम्हाला त्याचा खर्चसुद्धा पडणार नाही. आज तुम्ही इन्शुरन्स काढला असेल, तुम्हाला तर मेडिक्लेम केला असेल तर त्या माध्यमातून तुम्हाला त्याचे पैसे मिळून जातील. म्हणजे अशा प्रकारे तुम्ही प्रिकॉशन करू शकता. त्या गोष्टीकरता तुम्ही काही ना काही ॲडजस्टमेंट करून ठेवू शकता, त्या गोष्टीचं काही ना काही प्लॅनिंग करू शकता आणि त्याच्यामधनं पूर्णपणे सक्सेस होऊ शकता. आणि जर तुम्ही असंच राहिलं तर मग त्याप्रमाणे आहे राम भरोसे हिंदू हॉटेल चालू आहे म्हणजे की बाबा आपल्या आयुष्यामध्ये काही होतं आहे आणि कसंही चालू आहे, म्हणजे त्याला क्रम राहणार नाही. आणि आयुष्यामध्ये वेळेचं खूप महत्त्व आहे. सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट कुठली असेल तर वेळ आहे. म्हणजे की आपण म्हणतो ना की वेळ अमूल्य आहे, म्हणजे तर तो अमूल्य वेळ तो वाया नाही गेला पाहिजे. प्रत्येक वेळेचं, प्रत्येक क्षणाचं आपल्याला चीज करता यायला पाहिजे आणि त्या प्रत्येक क्षणाचं चीज करायचं असेल, प्रत्येक वेळेचं चीज करायचं असेल, तुम्हाला आयुष्य जगायचं नसेल, तुम्हाला जीवन जगायचं असेल तर शंभर टक्के तुम्हाला astrology यायला पाहिजे. तुमचं सोपं मार्गदर्शन करून घ्यायला पाहिजे आणि तुमचं भविष्य जाणून घ्यायला पाहिजे.
अगदी खरं आहे. म्हणजे याचा अर्थ जर आयुष्याला दिशा द्यायची असेल तर भविष्यशास्त्रामध्ये येऊन अशा पद्धतीने मार्गदर्शन घेणं हे कुठेतरी खूप महत्त्वाचं आहे. अनेकदा आपण पाहतो अनेक जण अनेक समस्यांनी ग्रासलेले असतात. अशांना समजा जर त्वरित उपाय हवा असेल तर तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
मॅडम, असं असतं ना की माणसांनी सर्वात पहिली गोष्ट म्हणजे की जरा अगोदरच्या प्रश्नामध्ये आपण बघितलं की प्रत्येक माणूस आहे ना तो प्रत्येक साशंकित आहे, निगेटिव्ह आहे किंवा तो भविष्यशास्त्राकडे येत नाही आहे, ते स्वतःच्या बाबतीत जाणून घ्यायचं नाही आणि स्वतःच्या बाबतीत प्रचंड अज्ञान आहे. म्हणजे तुमचा ॲस्ट्रॉलॉजीवर विश्वास आहे की नाही हा भाग दुय्यम आहे, पण तुमचा स्वतःवर तर विश्वास आहे ना. तुम्ही स्वतःच्या बाबतीत काय विचार करताना प्रत्येकाने स्वतःची एक इमेज बनवा. तुम्हाला तुमच्या इमेजमध्ये तुम्ही पंचावन्न सत्तर टक्के स्वतःला निगेटिव्हच धराल की नाही मी खूप निगेटिव्ह आहे, अरे माझा पायगुण अजिबात चांगला नाही आहे. आणि प्रत्येक गोष्टीची तुम्हाला कोणीतरी जाणीव करून द्यावी लागते. ज्यावेळेला तुम्हाला एखाद्या गोष्टीची जाणीव होते ना त्यावेळेला तुम्ही प्रगती करू शकाल. ही तर फिलॉसॉफी तुम्हाला शंभर टक्के मान्य करायला पाहिजे. मग ही मान्य करायची असेल तर तुम्हाला ॲस्ट्रॉलॉजीमध्ये शंभर टक्के यायला पाहिजे. आता गांजल्यानंतर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये ज्यावेळेला समस्या येतात, ज्यावेळेला काही रस्ता मिळत नाही, ज्यावेळेला एखाद्या गोष्टीचं उत्तरच मिळत नाही, त्यावेळेला माणूस ॲस्ट्रॉलॉजीमध्ये येतो. आणि ॲस्ट्रॉलॉजीमध्ये आल्याच्या नंतर हे शास्त्र असं आहे की याच्यामध्ये तुम्हाला ॲक्युरेट मार्गदर्शन ठेवलेलं आहे. म्हणजे असं नाही की इथे आल्यानंतर तुमच्या मनामध्ये असेल की हा मला काहीतरी रत्नच आता सांगणार, मला काहीतरी रुद्राक्ष याच्यामध्ये सांगणार, असं नाही आहे. म्हणजे याच्यामध्ये तुम्ही आल्यानंतर तुम्हाला ती मंत्रसाधना पण दिली जाईल की हा मंत्र तुम्ही करा, एवढ्या एवढ्या तुम्ही याचा जप करा, हा जप करून झाल्यानंतर तुमच्या समस्येमध्ये शंभर टक्के तुम्हाला रिलीफ मिळेल. मग तुम्हाला ते करणं शक्य नसेल, तुम्ही म्हणलात की नाही मला काहीतरी साधना सांगा, तर त्याच्यामध्ये उपास आला आहे, त्याच्यामध्ये एखाद्या स्तोत्राचं पठण आलं आहे, एखाद्या पोथीचं पठण आलं, तर त्या मार्गाने सुद्धा त्याच्यामध्ये समाधान काढता येईल. मग ह्या सगळ्या गोष्टी करू शकत नसेल तर मग आपल्याला इन्स्टंट, जसं की मला आत्ताच्या आत्ता याच्यावरती काय उपाय असेल, तर मग त्याकरता रत्न तुम्हाला वापरला सांगायला जाऊ शकतं किंवा रुद्राक्ष वापरायला सांगितलं जाऊ शकतो की तुम्ही याच्यावर हा रुद्राक्ष वापरा, की जेणेकरून शेवटी ते यंत्र आहे आणि ते यंत्र त्याच्यावरती निश्चितपणे फास्ट मार्गदर्शन किंवा फास्ट तुम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये उपाय करून देतं. आणि हे ॲस्ट्रॉलॉजीच्या माध्यमातून आपल्याला पूर्णपणे मिळू शकतं.
हम्म हम्म
एखादी गोष्ट कमी वेळामध्ये आपल्याला कशी साध्य करायची आहे, किंबहुना वेळ अमूल्य आहे, तो वेळ कसा आपण वापर करायचा, क्षणाचा कसा वापर करायचा, संधीचं कसं सोनं करायचं म्हणण्यापेक्षा वेळ कशी अनुकूल करून घ्यायची, हे astrology तुम्हाला सांगतं.
बरोबर.
आणि याच्यावरती मार्गदर्शन घेतल्याशिवाय किंवा ॲस्ट्रॉलॉजीमध्ये गेल्याशिवाय शंभर टक्के पर्याय नाही.
हम्म नाही, अशा पद्धतीने आपल्या प्रेक्षकांना सुद्धा सांगायचं, तुम्हाला सुद्धा मार्गदर्शन हवं असेल तर नक्कीच श्री माधव गुरुजी यांच्याशी संपर्क साधू शकता. खरंच इथे आला, इतकं छान मार्गदर्शन केलं, मनापासून धन्यवाद.
सोळा आणि सतरा डिसेंबर आपण पंढरपूरला जाणार आहोत. म्हणजे त्या पंढरपूर यात्रेमध्ये सोळा तारखेला माझं कीर्तन आहे पांडुरंग रुक्मिणी विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये. त्याचं सगळ्यांना आग्रहाचं आमंत्रण आहे. तुम्ही जे नंबर स्क्रीनवर आहेत त्याच्यावरती संपर्क साधा आणि आपण सगळ्यांनी बहुसंख्येने त्या ठिकाणी कीर्तनाचा लाभ घ्या, एवढी विनंती आहे. साईनाथ आप सबकी भली करे, गुरु गोरक्षनाथ आप सबकी भली करे, आप सबका जीवन मंगलमय हो. ओम साईराम.
यानंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा साम टीव्ही.